एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी. लटी आली काय आमच्या रानात एखादी? काय छत्री बित्री आलेला का? राजा मदानी हसतोय कसा? उलट होते काय रे? हा, नको राणी नको लाजू, राजा मध्ये नको. अरे ती छत्री बित्री धर नीट, पडशीन जाशीन वाऱ्याने उडून. कोंबडीवाणी जेवण आली एवढी मोठी छत्री घेऊन.
लयच वार सुटले बाई.
लिंबा खाली आली आता झाडाखाली करावं ती बंद.
खरं बरं जरा ही बंद.
बरं, घरी कुणा कुणा चालू करून आली होती?
चालू केली मी पण ती बंदच होईना मला.
गाड्याला किती रुपये रोज चालू आहे गाड्या मोलानी?
कशाला?
लावला असतो ना आपण एखादा माणूस छत्री धराय, बघायचा का?
काय न ग मला माणूस बिणूस.
बघू ना एखादा.
बघा मग, बघत असाल तर मला काय करणार?
अरे तुला अकल बिकल आहे का नाही?
अकल बिकल म्हणजे?
तुझ्या आईने का बापाने केली ती शेती अशी रानात छत्री घेऊन येते? लयच काळी पडशील काय?
छत्री घेऊन मग काळीच पडून की मी, किती ऊन झालंय दिसेना का?
शेतकऱ्याची जात असन आपली, शेतकऱ्या नटत जावा छत्रीन कुठं काय येईन.
मग शेतकरी असलं म्हणून काय आणायची नसते होय छत्री बित्री?
अबा इतकं डेकोरेट असतं काय तो नटून खटूनच? हो.
अव ऐका की.
काय?
ती माझ्या आईचा फोन आलता हो.
तुझ्या आईचा फोन काय म्हणली? काय म्हणल्या मामी?
आई म्हणत होती आता दिवाळीला ये इकडं म्हणून, लय करंजन हिन केल्या तिने माझ्यासाठी.
होय.
आणि मग
आपण काहीच करीत नाही आहे का ना? तुझ्या आईच करते सगळं करंजान कापण्यान. आमचं आम्हाला काय येत आहे? माझ्या आईला काय येत नाही आणि तुला तर संबंधच नाही यायचा.
आणि एवढं कोणी केल्यात मग? सासूबाईला मी नाही तर कोण करू लागले मग?
हा बर, मग मग आता काय म्हणली तू?
आई म्हणली तुला आवडतात ना त्या तिळाच्या करंज्या, त्या काय केल्यात म्हणली, ये घेऊन जा म्हणली तिकडे बी.
हा. असं आहे होय.
हा.
मग आम्हाला तर खायलाच भेटत नाही, तर तिकडून आणायची आहे ना? आहे ना मग ती तू तू सारखी सारखी जात नाही, त्याच्यामुळे माझी तब्येत वाढाना आहे का नाही?
जायचंय मला ह्यावेळेस दिवाळीला.
गटुड आहे काय तिथं पुरून ठेवलेलं?
गटोड आहे काय म्हणजे? हिथं हिथं तरी गटोड आहे काय?
अरे आपली दिवाळी आपणच घरी, आता तू लक्ष्मी असते ना आमच्या घरची, करमत नाही मला तुझ्याशिवाय.
होय माहित आहे की का करमत नाही ती.
का?
का म्हणजे ही काम पडलेत की रानातली, कोण करणार आहे? माझ्याकडून करून घ्यायचे असतील की.
तू इथे 4 वाजता छत्री घेऊन, ती बी ऊन उतरल्यावर छत्री घेऊन येते, तू काय करतेस असं?
ऊन उतरल्यावर म्हणजे आल्यावर कोण करतंय रानातलं काम? मीच करते की.
बघ आता त्याच्यामुळे चितकाला गावात तितकाला झालंय ना.
इतका लग. आणि हे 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 कुणी काढले?
हा, ते बघ आता काय लय काढलंय ते गावात, काय थोडं काढलंय काय तेव्हा?
थोडं.
इथून इतकं गावात काढायचं 8 दिवसात इतकी खुरपण म्हणजे काय?
आणि तुम्ही तर लय केलेलं दिसायला लागले.
येडी काय?
तुम्हीच करून जस काय लय दिवा लावता नाही का?
मी तर असं बघ आता तुझ्यासारखं काम केलं ना शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्याला असं एक आपल्या बांधावर लिंब लावावं लागन आणि त्याला दाव बी ठेवावं लागन.
हा.
आहे का नाही?
तेवढंच राहिलंय आता.
जाऊ बिऊ नको, ते तायडीन ते आणाय जायचंय मला.
तायडीन ती म्हणजे मला जायचंय.
नाही भाऊ, माझ्या बहिणी आणायच्या तर. तुझं काय होतं?
माझ्या बहिणी आणायच्यात म्हणजे माझ्या भावाला वाटत नसन काय त्याची बहिणीने यावं म्हणून दिवाळीला?
दररोज दिवाळीला असतंय काय मग?
दर दिवाळीला कधी गेल्या वर्षी गेले का? कधी जाऊ दिलं तुम्ही मला? एका दिवाळीला गेले असं लग्न झाल्यापासून.
मग आता काय नाही, इथून पुढं काय करायचं, सण आला की लगेच आदल्या दिवशीच पिशवी भरून आंघोळ करून बसायचं. उशीर होईल म्हणून त्या दिवशी आंघोळ सुद्धा करायची नाही. उठायचं असंच गाडी, उठायचं असंच गाडी.
हो, जाईन की.
हा.
जाईन.
बर, जाऊ बिऊ नको, काय नाही ते त्यांना आणायचंय करदुड बिरदुड द्यायला. ती तू गेल्यावर कसं व्हायचं इथं?
गेल्या म्हणजे काम कराय कुणी नाही म्हणा की.
हा.
काम कराय कुणी नाही.
काय काम कराय कोण?
घरचं काम कराय, ही रानातलं काम कराय कुणी नाही म्हणून जाऊ द्यायचं नाही.
तू काय काम, तू काय बोंबा पाडतीस बरं? कुठं झेंडा गाडीतीस तू?
झेंडा काढतेस म्हणजे काम करीत नाही की? नाही करीत मी काम.
बरं जाऊन दे, जाऊ बिऊ नको. कशाला जाती? तुला काय पाहिजे सांग ना मला. तुला साडी पाहिजे का काय पाहिजे? तू तर बांगड्याच घालीत नाही, त्यामुळे बांगड्याचा विषयच येत नाही.
आणल्या तर घालेन ना माझ्या पसंतीच्या. ही आहे असल्या काही आणायला लागतात तसल्या बांगड्या ही असल्या म्हणून.
हो. आता फॉरेनची पाटली आणि तुला काय तसल्या आपल्या साध्या बांगड्या आपल्या जमायच्या खेड्यातल्या.
साध्या बांगड्या कधी आणायला लावलं तर 8 दिवसांनी कधी आणायला लावलं, कधीच्या काळातून तर कधी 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 आणून द्या आता तुम्ही.
बघा आता हे बी बियाणं लावायचं ती सगळं सोडून जात देतो आणि तुला नटाचं सामान आणत राहतो.
हो, तेवढं बोलता येतंय ना वरतोंड करून.
मग खाली तोंड करून बोलतो बाबा, नको जाऊ.
खाली तोंड करून कसं बी बोला, खाली तोंड करून वरतोंड करून, मला जायचंय म्हणजे जायचंय.
नका जाऊ का, ऐका जण. अरे नवर देव असं नवरा आहे मी तुझा. तुझ्या आईने शिकवलंय का नाही नवऱ्याचं ऐकायचं?
तुमच्या आईने नाही शिकवलं का तुम्हाला?
बायकोला आवाज बोलायचं, अहो नका जाऊ. मग काय आता आहे का? तर माझ्या आईने शिकवलंय की मला, ओ अहो नका जाऊ दिवाळीला तिकडं.
हो, मला जायचंय, हो मी जाणार आहे.
तुला नाही मला कळत आहे का?
मला जायचंय.
नाही नाही, तुला काय पाहिजे सांग बरं.
काय ना ग मला मला तिकडे
हे फोन एकूण दुसरा घ्यायचा का?
काय ना ग मला.
ह्याच्यापेक्षा मोठा एपोल 3 काहीतरी नाही का? एपोल काय ती?
माहित आहे, हीच कधीच्या काळातून आणून दिल्या वर्षाने मागितल्यावर, आणि आता ही इकून मग लय लवकर आणून द्या सांग तुम्ही.
अरे माझे काय बिझनेसमॅनच्या अवलाद आहे काय?
लय तोंड ते करून लय म्हणता येते. आणून देतो.
नाही नाही, माझे काय बिझनेसमॅनच्या अवलाद आहे काय तवा फोन केला की येतोय.
केलं असतं बिझनेसमॅन संग लग्न, तेच बरं झालं असतं मला.
अरे ते फाशी घेऊनच मी आला असता सगळा बिझनेस सोडून. त्याला मोबाईल फेअर अँड लवली पोंडस काय
Pond's baby.
Pond's BB
म्हणता येते का?
काय ती अजून एवढा डबा नाही का ती?
काय आहे ती? ए, ती इकडं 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 लावायचं ती नाही का भूत नाटल्यावानी दिसत.
ती तसलं मला उगाच गुलू बिलू नका, मला जायचंय, माझ्या आईचा फोन आलेला.
नका जावय, ऐकत जा, काय माहित म्हणा आपल्याला.
नाही, ती काम बी मी तिकडून आल्यावर करते.
हा मग तुला सांगितलेलं कळत आहे का नाही? चटायला नको म्हणावा सारखं काय करीत जाऊ, यायची जायची.
ती आई बीवर नीट बोलत जा, सांगते उगाच.
तुझ्या आईला सांगत जा म्हणलं हा त्या.
सांगत तुमच्याच आईला सांगत जायचंय मला.
माझ्या आईला का?
ह्या वेळेस करू द्या तुमच्या बहिणीला येऊन. लय म्हणजे आलं की त्यांची हित मी जास्त माझ्या जीवावर.
तुझं काम आहे ती.
काम आहे ते म्हणजे काय काम लय नको.
हो लय नको बोलू. टामा टामा उग माणूस ऐकून घेतय म्हणून. हा नाही जायचं म्हणजे नाही जायचं.
जायचंय म्हणजे जायचंय.
तुला नाही म्हणतोय.
जायचंय.
नाही जायचं, अजिबात जायचं नाही, काय नाही.
मी जाईन माझी मी एकटी, नाही सोडून.
आणि ती सामानाची लिस्ट करून ठेवू संध्याकाळी, जाऊ बिऊ नको.
ती लिस्ट बिस्ट केली घरात बघा जाऊन.
लका होय, लयच इंग्लिश येते तुला. तुमच्या घराहून इंग्रजाचं विमान गेलं तर काय र?
इथे.
तू दिसा गोरी, तुला येते इंग्लिश लय. गेलती का विमान बिमान तसलं? मग तो हो, कसा हात चलतोय आज खुरपाय बरं नाही चलत. हा
तुम्ही उगाच मला लाडी गोडी लावू नका बरं का.
काय काय नाडी गोडी लावू नको.
उगाच.
काय लिहिती काय लिहिती? 100% इंग्रजाचं विमान असं बुंग करून गेला समजा.